नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज मी एका अशा व्यक्तिमत्वावरची कविता आपल्याला ऐकविणार आहे की जे व्यक्तिमत्व सर्वांच्या परिचयाचं आहे, सर्वमान्य आहे आणि सर्वसामान्यसुद्धा आहे, ज्यांना अहंकाराचा वारा शिवलेला नाही असं एक व्यक्तिमत्व. आणि ती कविता मला का सुचली तर त्यांचा एक फोटो माझ्या पाहण्यात आला की ज्या फोटोमध्ये त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ आहे. अनेक दागदागिने घालण्याचं सामर्थ्य असताना सुद्धा केवळ एक रुद्राक्षाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये दिसली आणि माझी कविकल्पना जागी झाली आणि ही कविता तयार झाली. खुशाल याच्यावर ज्याला काय कमेंट करायची असेल ते करा, परंतु त्यांच्या घराण्याचं आणि माझं इतकं जवळचं नातं होतं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबापासून, म्हणजे मी तिसरी चौथीला असल्यापासून मी त्यांचा चाहता आहे, मी त्यांचा फॅन आहे, त्यांचा नेतृत्वाचा चाहता आहे. आणि त्यांच्या घराण्याचे संबंध एवढे येण्याचं कारण म्हणजे माझी पूर्ण शासकीय सेवासुद्धा त्यांच्याच मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि म्हणून त्यांना जवळून पाहण्याचा, त्यांना अनुभवण्याचा योग मला आला आणि म्हणूनच पंकजाताईच्या व्यक्तिमत्वावर मीही कविता केली आहे. आणि याला दुसरं एक कारण असं आहे की नेटकाच ज्या व्यक्तीचा अत्यंत थोड्या निसटता पराभव होतो, परंतु अशा दिवसात सुद्धा मोडून न पडता नव्या उमेदीनं जे व्यक्ती कामाला लागते आणि काहीतरी कर्तृत्व करून दाखवते त्याला नेता म्हणावं, त्याला लोकनेता म्हणावं. आणि म्हणून ही कविता मला करावी वाटली. ज्याला आवडल त्यानं नक्की त्याच्यावर कमेंट करा की कोणती अशी एखादी व्यक्ती आहे की जिचा लोकसभेला पराभव झालाय आणि तिनं नव्या जोमानं कामाला लागून पुन्हा 5 आमदार निवडून आणले आणि स्वतः आमदार झाल्या. कोणती व्यक्ती आहे दाखवा मला, 4 महिन्यामध्ये बदल घडून आणणारी, आणि तेही स्वकर्तृत्वावर पूर्ण जिल्हा पिंजून काढून. काय बंद होतं त्यांचं? त्यांना घरीही बसता येत होतं काही न करता, परंतु तसं नाही केलं त्यांनी. आणि म्हणूनच मला हे काव्य लिहावं वाटलं. ऐकूया माझी कविता पंकजाताईच्या व्यक्तिमत्वावरली. या कवितेचं नाव आहे जनमताची साक्ष देई एकमुखी रुद्राक्ष. त्यांच्या गळ्यामधली ती रुद्राक्षाची माळ, यावरून ही कविता सुचलेली आहे. कुठे बहीण भासते कुठे प्रचिती आईची, कुठे बहीण भासते कुठे प्रचिती आईची, सर्वाजवळची वाटे मूर्ती पंकजाताईची. गळा रुद्राक्षाची माळ, जणू प्रतीक त्यागाची, गळा रुद्राक्षाची माळ जणू प्रतीक त्यागाची, स्वार्थी राजकारणात नको आसक्ती भोगाची, स्वार्थी राजकारणात नको आसक्ती भोगाची. एकमुखी रुद्राक्षाचा असा झाला चमत्कार, एकमुखी रुद्राक्षाचा असा झाला चमत्कार, बीड जिल्ह्यात युतीचे केले 6 आमदार. चेष्टा नाही महाराज, मोठ्या मोठ्या अतिरथी महारथीला तोंड देऊन एवढा पराक्रम गाजवायची. धस पंडित सोळंके धनुभाऊ व मुंदडा, आमदार पंकजाचा बीड जिल्ह्यात पगडा. बघा 6 आहेत की नाही. धस पंडित सोळंके धनुभाऊ व मुंदडा हे झाले 5 आणि स्वतः त्या 6व्या आमदार पंकजांचा बीड जिल्ह्यात पगडा. साहेबांच्या जीवनाचा आहे समोर आरसा, दिला वचनाप्रमाणे ताई चालवी वारसा. होता जय पराजय नाही कुणाला दूषण, होता जय पराजय नाही कुणाला दूषण, अंगी भिनलेले सारे मुंडे साहेबांचे गुण. काम करीत राहावे सत्ता येते आणि जाते, काम करीत राहावे सत्ता येते आणि जाते, सुख दुःखात सर्वांच्या फक्त टिकवावे नाते. आणि माझी शेवटच्या ओळी, अशी फलश्रुत झाली जनसेवेची पुण्याई, अशी फलश्रुत झाली जनसेवेची पुण्याई, माळ रुद्राक्षाची सांगे लोकनेत्या झाल्या ताई, माळ रुद्राक्षाची सांगे लोकनेत्या झाल्या ताई. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच तशी कमेंट करा, नाही आवडली तर तशीही काही जळजळ असली तर तशीही कमेंट करा. आता मला त्याची सवय झाली आहे आणि म्हणून त्याचंही स्वागत आहे. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो.